एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मुंबई पोलिसांवर हल्ला. मुंबईत पुन्हा एकदा अंमली पदार्थांच्या विळख्यातून हिंसाचाराची घटना समोर आली आहे. देवनार भागात दोन पोलीस हवालदारांवर गांजा सेवन करणाऱ्या टोळक्याने चाकूने हल्ला केलाय. सुदैवाने दोन्ही पोलिसांची प्रकृती स्थिर आहे. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. रात्री सव्वा दहाच्या सुमारास देवनार पोलिसांचा डिटेक्शन स्टाफ गस्त घालत अंटलाटा गार्डन मैदान परिसरात पोहोचला. येथे चार ते पाच इसम गांजा पित असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी कारवाई सुरू केली. पण याच क्षणी आरोपींनी अचानक चाकू काढून पोलिसांवरच हल्ला चढवला. या हल्ल्यात पोलीस हवालदार भालेराव यांच्या छाती आणि पोटाजवळ चाकूचा वार झाला, तर पोलीस शिपाई सूर्यवंशी यांच्या कानावर गंभीर वार करण्यात आला. जखमी पोलिसांना तातडीने देवनारच्या ग्लांजे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना सुराणा हॉस्पिटल चेंबूर येथे दाखल करण्यात आले असून सध्या दोघांचीही प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी देवनार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एन डी पी एस ॲक्टसह भारतीय दंड संहितेतील विविध कलमान्वये एकूण चार ते पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. झोन सहाचे पोलीस उपायुक्त तसेच वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी हजर राहून तपासाचे मार्गदर्शन केले. मुंबई पोलीस अंमली पदार्थांविरोधी कारवाई करत असताना अशा घटना घडणे ही गंभीर बाब मानली जाते. सुदैवाने दोन्ही पोलिसांची प्रकृती स्थिर आहे. मात्र या घटनेने पुन्हा एकदा ड्रग्जच्या विळख्यातून निर्माण होणारे धोके समोर आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मुंबई.